नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, संभाजीनगर. चला तर आपण पुढील हवामान अंदाज बघूया. मित्रांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर, जे काही बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होऊन पूर्व विदर्भात आणि मराठवाड्यात पाऊस पडला तो आता कमी होणार आहे. तो कमी दाब उत्तर पूर्व भारताकडे सरकून ते आता कोलकाता आणि बांगलादेशकडे आहे. मात्र त्याचा जोरही कमी झाला आहे आणि जे काही अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार झालं होतं ते देखील आता ओमान देशाकडे सरकलं असून ते वादळ ओमान देशाच्या किनारपट्टीवर जाऊन त्याचा देखील जोर आता पूर्णपणे कमी होणार आहे. दोन्ही महासागरामधील पावसाची सिस्टम कमी झाल्यामुळे जो काही परतीचा मान्सून रेखा मध्य प्रदेशमध्ये थांबलेली होती ती आजपासून पूर्ण प्रवास सुरू करेल. उद्या खानदेशमध्ये परतीची मान्सून रेखा येऊ शकते. मात्र आजच्या दिवस अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे तुरळक बाष्प आज महाराष्ट्रामध्ये येऊन मध्यम पाऊस छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यात मध्यम पाऊस पडू शकतो आणि मध्य महाराष्ट्रामधील अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, पुणे या भागात देखील रिमझिम स्वरूपात पाऊस पडू शकतो. मात्र उद्या 7 ऑक्टोबरपासून दोन्ही महासागरातली पावसाची सिस्टमचा जोर कमी होणार असल्यामुळे आपल्या भागामधील पाऊस देखील पूर्णपणे कमी होताना दिसत आहे. 7 ऑक्टोबरपासून तुम्ही शेतीची कामे करू शकतात. ज्यांना कोणाला मक्का, सोयाबीन हार्वेस्टिंग करायची असेल त्यांनी उद्यापासून म्हणजे 7 ऑक्टोबरपासून ते 19 ऑक्टोबरपर्यंत करू शकता. मात्र पुन्हा एक नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसत आहे. त्याची दिशा अजून फिक्स नाही, मात्र त्याची दिशा आपल्या महाराष्ट्राकडे आली तर पुन्हा एकदा काही भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडू शकतो. हा पाऊस अवकाळी असेल, म्हणून सर्व शेतकरी मित्रांनी सतर्क राहिले पाहिजे. पुढील वातावरणात काही बदल झाला तर पुन्हा एक व्हिडिओ बनवून माहिती देऊ. मित्रांनो, मी माझा व्हॉट्सअप ग्रुपवर हवामानबद्दल माहिती देत असतो. तिथे काही शेतकरी बंधूंनी माझ्याकडे एक रिक्वेस्ट केली की अभिभाऊ, तुमचा अंदाज खूप योग्य आणि अचूक येत आहे, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून माहिती द्या. म्हणून मी माझ्या हा व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आपला एकच उद्देश आहे, आपला शेतकरी हुशार झाला पाहिजे, शेतकऱ्यांना सगळी माहिती झाली पाहिजे. पाऊस कसा येतो, का कमी पडतो, का जास्त पडतो, हे सगळं सविस्तर माहिती होणं खूप गरजेचं आहे. शेतकरी वाचला तरच जग वाचेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर ॲड व्हायचं असेल त्यांनी एक खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपवर जॉईन होऊ शकता. तिथे पूर्ण हवामानाबद्दल अचूक माहिती दिली जाते. धन्यवाद.